नमस्कार, welcome back to my channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कॉटन सिल्क साड्या, ज्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. इथे तुम्ही बघू शकता पिंक कलरची साडी आणि त्यावर कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज आहे. या प्युअर कॉटनच्या सिल्क साड्या आहेत. यामध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर बघायला भेटतात, जे की खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. तुम्ही ह्या साड्या डेली यूजलाही यूज करू शकता किंवा एखाद्या फंक्शनसाठीही तुम्ही हा एक उत्तम पर्याय असू शकतो. आणि या म्हणजे यांची क्वालिटीही खूप छान असते आणि यांना मीन्स वॉश करायचंही टेन्शन नाही आहे आणि या रेंजमध्ये आहेत, म्हणजे जवळपास 600 ते 700 रुपयापर्यंत ह्या साड्या तुम्हाला भेटतात आणि ह्या खूप उठूनही दिसतात. त्यामुळे तुम्ही हा पर्याय देखील एक तुमच्यासाठी आहे, तुम्ही निवडू शकता. आणि याच्यात कलर व्हरायटीही भेटते आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.